दरम्यान हे सगळं प्रकरण काय आहे ज्यामुळे Udayanraje Bhosle अडचणीत आले, जाणून घेऊया.
उदयनराजेंचा जामीन अर्ज फेटाळला. उदयनराजेंना कोणत्याही क्षणी अटक. आपल्या बिनधास्त वक्तव्यांसाठी प्रसिद्ध असलेले Udayanraje Bhosle यांच्या मार्गातल्या अडचणींमध्ये आता आणखी भर पडली आहे. कारण Satara सत्र न्यायालयानंतर आता मुंबई उच्च न्यायालयानंही त्यांचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळून लावलाय. त्यामुळे राजेंना आता कोणत्याही क्षणी अटक होण्याची शक्यता आहे.
सोना अलायन्स कंपनीचे मालक भारत कुमार जैन यांना खंडणीसाठी धमकावल्याचा आरोप उदयनराजेंवर आहे. या प्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. खंडणीसाठी नकार दिल्याने त्यांना मारहाण केली आणि त्यांच्याकडून कागदपत्र हिसकावून घेतल्याचा गुन्हा देखील त्यांच्यावर दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी नऊ जणांना अटक करण्यात आलेली आहे.
या प्रकरणाला राजकीय पार्श्वभूमी आहे. जैन यांच्या कंपनीत दोन युनियन कार्यरत आहेत, एक उदयनराजेंची आणि दुसरी रामराजे निंबाळकरांची. निंबाळकरांच्या युनियनला झुकतं माप दिल्याचं बोललं जातं. याचाच जाब विचारण्यासाठी अठरा फेब्रुवारीला राजेंनी जैन यांना Satara तल्या विश्रामगृहात बोलवलं आणि तिथेच राजेंनी मारहाण केल्याचा आरोप आहे. या प्रकरणी कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष Police महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांनी राजेंच्या अटकेचे संकेत याआधीच दिले होते.
खासदारांच्या बाबतीत त्यांचा जामीन फेटाळलेला आहे, पण परंतु त्यात इन्व्हेस्टिगेशनमध्ये ज्या पद्धतीचं डिस्क्रिशन आयोचं असतं की त्याच्यात पुरावे सगळे जमा करून कारवाई कशा पद्धतीनं करायची त्याचं स्वतः सुपरविजन एस पी करत आहेत आणि गरज पडल्यानंतर कारवाई सगळ्यांना सारखीच असते, कायदा सगळ्यांना सारखा आहे, कारवाई होईल.
गेल्या काही महिन्यांपासून Udayanraje कुठे आहेत याचा कुणालाही पत्ता नाही. त्यात आता फक्त सुप्रीम कोर्टाचाच पर्याय उरलाय. त्यामुळे राजेंना अटक होणार का हेच पाहणं आता महत्त्वाचं आहे. Satara हून राहुल तपासेसह अमेय राणे, ABP MAJHA, मुंबई.